नमस्कार मंडळी. आयुर्वेदानुसार बुद्धीचे वेगवेगळे पैलू आहेत. धी, धृती आणि स्मृती हे तीन महत्वाचे. जेव्हा आपण म्हणतो ना एखादी व्यक्ती हुशार आहे, बुद्धिमान आहे, तेव्हा या तीनही क्षमतांचा योग्य उपयोग केल्यामुळे त्या व्यक्तीची हुशारी विशेष उठून दिसत असते. आपल्या चॅनलवर रोज वेगवेगळे प्रेक्षक असंख्य शंका, प्रश्न विचारत असतात. त्यापैकीच अनेकांनी विचारलेला एक प्रश्न म्हणजे बुद्धिवर्धक किंवा स्मृतिवर्धक असा काही उपाय, आहार किंवा औषधं असतात का? तर चला आज बोलूया याच विषयावर. नेमके हे धी, धृती, स्मृती हे तीन पैलू म्हणजे बुद्धीच्या कोणत्या क्षमता असतात, त्या टिकवायच्या कशा, कशा वाढवायच्या आणि यासाठी कुठला आहार घ्यायचा, काय टाळायचं, या सगळ्याची आपण सविस्तर माहिती घेऊया आजच्या आपल्या यूट्यूब व्हिडिओतून. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या तुमच्याच शास्त्रीय चॅनलमध्ये. सध्या काय झालंय की सोशल मीडियावर माहितीचा महापूर आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी सगळेजण कुठं वळतात तर स्वाभाविकपणे सोशल मीडियाकडं. जर अशा वेळी शास्त्रशुद्ध माहिती मिळाली नाही तर कन्फ्युजनही वाढतं, काही चुका होतात, नुकसान होतं. अशा वेळी एक डॉक्टर म्हणून अभ्यासपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न या चॅनलद्वारे मी करतेच आहे. याला अर्थात तुम्हा सगळ्यांची साथ आहेच, पण अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र अवश्य करा. वळूया आपल्या विषयाकडे. आयुर्वेदानुसार धी म्हणजे बुद्धिमत्ता, धृती म्हणजे ग्रहण करण्याची क्षमता, ज्याला आपण म्हणतो ग्रास्पिंग पॉवर, एखादी गोष्ट शिकण्याची क्षमता किंवा एखादी गोष्ट शिकल्यानंतर ती साठवून ठेवण्याची मेंदूची क्षमता म्हणजे धृती. आणि स्मृती म्हणजे स्मरणशक्ती, म्हणजे परीक्षा किंवा पेपर असताना केलेला अभ्यास आठवणं किंवा ऐन वेळेस योग्य त्या गोष्टी आठवणं, ही मेंदूची क्षमता म्हणजे स्मृती. या सगळ्या क्षमता काही अंशी अनुवंशिक असतात आणि बऱ्याच अंशी आपण या क्षमता कशा वापरतोय, कशा टिकवतोय, त्याचं संवर्धन कसं करतो, त्यासाठी आपण किती जागरूक आहोत, या सगळ्या गोष्टींवरही या क्षमता अवलंबून असतात. <clears throat> विशेषतः स्मृती किंवा स्मरणशक्ती ही क्षमता जपायला हवी, त्याकडे जागरूकपणे लक्ष द्यायला हवं. जेव्हा स्मृती कमी होत जाते तेव्हा व्यक्तीचा कॉन्फिडन्स पण कमी होत जातो, व्यक्तिमत्वात काहीतरी उणीव आहे असं त्या व्यक्तीलाच आतून वाटत राहतं. विशेषतः 40-50 नंतर किंवा वार्धक्यामध्ये अशा तक्रारी सुरू होतात. याशिवाय तारुण्यात सुद्धा ज्यांना सतत ताणतणाव आहेत, खूप चिंता, शोक किंवा भय आहे, त्या कारणांनी स्मृती कमी होते असं आयुर्वेदात म्हटलंय. जेव्हा शरीरातला वातदोष म्हणजे चंचलपणा वाढतो त्याचा परिणाम मनावरही होतो आणि मेंदूच्या ज्या क्षमता असतात त्या स्थिर राहत नाहीत, स्टेबल वाटत नाही, एकाग्रता किंवा फोकस कमी होतो आणि मग विस्मरण व्हायला लागतं.
विस्मरण म्हणलं की मला एक लहानपणी तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकलेली एक गोष्ट आठवते बरं का. चंदू चाचा की ऐनक असा नावाचा काहीतरी एक हिंदीमधला धडा तुम्हाला आठवतोय का? की त्या चंदू चाचांचा चष्मा हरवलेला असतो. ते बराच वेळ शोध शोध शोधतात आणि शेवटी तो कुठे सापडतो तर त्यांच्या कपाळावर म्हणजे डोक्यावर लावलेला असतो. तर अशी ही विस्मृती कधी कधी त्यामुळे असे विनोद होतात, पण बरेचदा माणसांची पंचायतही होते, अडचण होते. आजकाल तर विस्मरण फार कॉमन होत चाललंय. अगदी लहानपणापासून किंवा शाळेतल्या मुलांची सुद्धा माझ्याकडे तक्रार येते की हा विसरतो. पूर्वी म्हणजे आपल्या आजी आजोबांची जी पिढी होती ना, त्यांची स्मरणशक्ती मात्र फार उत्तम असायची की. माझ्या आजी सासूबाई तर 100 पार केलेल्या होत्या, तरीही स्मृती एकदम तल्लख. अशीच तल्लख स्मृती ठेवायची असेल तर त्यासाठी अगदी तरुणपणापासून किंबहुना मी म्हणते लहानपणापासून, शाळेपासून काही विशेष प्रयत्न करायची गरज आहे. कारण उत्तम स्मृती हा बुद्धीचा एक महत्वाचा पैलू आहे. स्मृती आणि विस्मृती या दोन्ही क्षमता माणसासाठी फार आवश्यक आहेत बरं का. कारण हवं ते लक्षात राहत नाही आणि नको ते मात्र खूप आठवत राहतं. <laughs> होतं का तुमच्या बाबतीत कधी असं? जर असं होत असेल तर त्यामुळे मेंदूची बरीचशी एनर्जी वेस्ट होते. जर नको त्या आठवणींनी मेंदूचा भाग व्यापलेला असेल तर हव्या त्या गोष्टी त्या पसाऱ्यातून ऐनवेळी कशावर आठवतील? तर आपली ही स्मरणशक्ती जी आहे ना, ती घासून पुसून स्वच्छ आणि तल्लख ठेवण्यासाठी काही उपचार किंवा उपाय असतात का? आहेत ना. आयुर्वेदामध्ये मेध्य रसायन नावाचं एक प्रकरण आहे. आता मेध्य म्हणजे काय? मेधा म्हणजे बुद्धी. तर बुद्धीसाठी जी हितकर औषध आहेत ती वाढवण्यासाठी योग्य आहेत अशी सगळे उपचार, आहार म्हणजे मेध्य रसायन. आता असे बरेच आहार पदार्थ आहेत, औषधं आहेत आणि काही बाह्य उपचार पण आहेत ज्यामुळे बुद्धीच्या या क्षमतांचं रक्षण आणि संवर्धन होतं. त्यातले काही महत्वाचे आपण आज पाहूया. आता यातले बाह्य उपाय कोणते? तर शिरोधारा किंवा शिरोभ्यंग हा झाला पहिला उपाय. म्हणजे काय? तर डोक्याला औषधी तेल लावून मसाज करणे म्हणजे शिरोभ्यंग, किंवा तेलाची धारा करणे म्हणजे शिरोधारा. जेव्हा शरीरातला मनातला वातदोष वाढलेला असतो तेव्हा बुद्धीची स्थिरता, स्मृती कमी होते. आता हा वातदोष कमी करण्यासाठी सगळ्यात उत्तम उपचार कोणता? तर तेल. दुसरा उपाय आहे नस्य, म्हणजे नाकात औषधी तेल किंवा तूप टाकणे. आयुर्वेदानुसार नासा ही शिरसो द्वारम, म्हणजे नाकातून दिलेलं जे कुठलंही औषध असतं ते सगळ्या ज्ञानेंद्रियांपर्यंत आणि मेंदूंपर्यंत लवकर पोहोचतं. म्हणून घरच्या घरी रोज 2 थेंब शुद्ध तूप दोन्ही नाकपुड्यांमध्ये सकाळ संध्याकाळ टाकलं तर त्यामुळे बुद्धिमत्ता, मेंदू आणि सगळ्याच ज्ञानेंद्रियांना खूप खूप फायदा होतो, पोषण मिळतं. आयुर्वेदात तर हा दिनचर्येतलाच एक भाग सांगितलाय, म्हणजे त्याची सवयच सध्या तर सगळ्यांनीच करायला हवी.
आता अभ्यंतर म्हणजे पोटातून काही औषधं किंवा आहार पदार्थ आहेत का ज्यांचा यासाठी उपयोग होईल, तर त्यामध्ये सगळ्यात वरचा पहिला क्रमांक आहे शुद्ध घृत म्हणजे तुपाचा. आयुर्वेदात म्हटलंय धी धृती स्मृतिकांक्षिणाम शस्यते घृतम, म्हणजे ज्यांना ज्यांना आपली बुद्धी, स्मृती, धी या मेंदूच्या सगळ्या क्षमता व्यवस्थित ठेवायच्या आहेत, त्यांच्यात वाढ करायची आहे, त्यांच्यासाठी घृत म्हणजे घरी बनवलेलं शुद्ध तूप हे सगळ्यात उत्तम रसायन आहे. विकतचं जे तूप असतं ते घरी बनवलेल्या तुपापेक्षा वेगळाच प्रकार आहे, कारण फक्त दूध तापवताना जे क्रीम वरती येतं, साय सुद्धा नाही, ते क्रीम तापवून बाजारात मिळणारं तूप बनतं. घरी मात्र आपण साय, त्याला विरजण लावणं, लोणी करणं आणि मग ते कढवणं असा जो संस्कार किंवा जी प्रक्रिया करतो, त्यामुळे घरी बनवलेलं तूप हेच औषधी गुणांचं आहे. बुद्धिमत्ता आणि स्मृती उत्तम ठेवण्यासाठी रोज किमान 1 ते 2 चमचे तूप घरी बनवलेलं प्रत्येकाच्या आहारात असायलाच हवं. <clears throat> आता दुसरा उपाय तो म्हणजे आवळा किंवा आवळ्यापासून बनवलेली औषधं, जसं च्यवनप्राश. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे, किंबहुना आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस आहे. या व्हिटॅमिन सी मुळे काय होतं तर जी एजिंगची प्रक्रिया आहे, म्हणजे वय वाढण्याची किंवा वार्धक्याची प्रक्रिया आहे, ती सगळ्या स्तरांवर कमी व्हायला मदत होते. हे रिसर्चनं वारंवार प्रूव्ह केलेलं आहे. या व्हिटॅमिन सी मुळे जे फ्री रॅडिकल्स आहेत, म्हणजे ज्यामुळे आपल्या न्यूरॉन्सची किंवा मेंदूच्या पेशींची झीज होत असते, ती रोखायला मदत होते आणि त्याच्या अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीजमुळे नवीन सेल्स किंवा नवीन न्यूरॉन्स तयार व्हायला प्रोत्साहन मिळतं. म्हणून आवळा अतिशय उत्तम मेध्य रसायन आहे. त्यातही विशेषतः च्यवनप्राशमध्ये शुद्ध तूप आहे, पिंपळी आहे आणि इतरही अनेक मेध्य औषधे आहेत, मोठ्या प्रमाणात आवळा आहे. त्यामुळे सगळ्यांनी रोज च्यवनप्राश घ्यायलाच हवा आणि तोही वैद्यांनी बनवलेलाच. तुम्हाला Arham Ayurvedचा मी बनवलेला शास्त्रशुद्ध आणि बेस्ट च्यवनप्राश हवा असेल तर प्लीज नोट करा हा नंबर आणि यावर व्हॉट्सअप मेसेज करून तुमची ऑर्डर आजच नोंदवा. आता तिसरा उपाय आहे तो म्हणजे कोहळा, म्हणजे काय तर कुष्मांड ज्याला संस्कृतमध्ये म्हणतात. उत्तम रसायन, सत्व, रज आणि तम असे 3 मानसिक गुण आहेत. त्यातला विशेष करून सत्व गुणाची वृद्धी करणारा हा कोहळा आहे. याच्या नियमित सेवनानं प्राणशक्ती वाढते आणि स्मृती तल्लख व्हायला, शुद्ध व्हायला मदत होते. हा तुम्ही वेगवेगळ्या स्वरूपात घेऊ शकता. म्हणजे कसा तर कोहळ्याची भाजी करू शकता, त्याचा हलवा बनवू शकता, खीर आहे किंवा कोशिंबीर आहे किंवा कोहळ्याचा रस घेऊ शकता. याची अधिक माहिती लवकरच आपल्या Arham ayurved चॅनलवर येणारच आहे. त्यामुळे बेल आयकॉन नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे असे महत्वाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही मिस करणार नाही.
आपला चौथा आहार घटक आहे तो म्हणजे बदाम आणि अक्रोड हे दोन नट्स. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बुद्धीसाठी, स्मृतीसाठी बदाम, अक्रोड उपयुक्त आहेत. आपण अगदी लहानपणापासून याची महती, प्रशंसा ऐकतो आहोत. पण ते का हे आपण आता समजून घेऊया. बदाम आणि अक्रोड हे जे दोन नट्स आहेत, सुकामेवा आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ई आहे, ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स आहेत आणि मॅग्नेशियम सारखे काही खनिज आहेत किंवा मिनरल्स आहेत, ज्यामुळे मेंदूचं कार्य सुधारण्यासाठी किंवा मेंदूच्या सेल्सचं पोषण होण्यासाठी फायदा होतो. हे रिसर्चनं प्रूव्ह केलेलं आहे. रोज सकाळी तुमची प्रकृती, तुमची जीवनशैली यानुसार तुम्ही भिजवलेले 4 ते 5 बदाम आणि 2 अक्रोड चावून सावकाश खाल्ले तर त्याचा शरीर, मनाला, मेंदूला सगळ्या दृष्टीने खूप फायदा होतो. आयुर्वेदानुसार बदाम आणि अक्रोड दोन्ही स्निग्ध आहेत. या त्यांच्या स्निग्धतेमुळे त्यांच्यामधले जे इसेन्शियल ऑइल्स आहेत त्यामुळे वातदोष कमी करण्याचं काम करतात आणि मनाचा, शरीराचा चंचलपणा कमी करण्यासाठी, स्टॅबिलिटी आणण्यासाठी उपयुक्त आहेत. म्हणून बुद्धी स्मृतीची स्थिरता हवी असेल तर रोज खा बदाम आणि अक्रोड. आणि आपलं पाचवं सुपरफूड आहे हळद. तुम्हाला आश्चर्य वाटेल की हळदीचा आणि बुद्धिमत्तेचा काय संबंध किंवा स्मृतीचा काय संबंध, पण संशोधनांमध्ये हे सिद्ध झाले की हळद स्मृतिवर्धक आहे. हळदीमध्ये एक कार्यकारी तत्व असतं, त्याला म्हणतात कर्क्युमिन. त्यामुळे BDNFचं काम सुधारायला मदत होते. आता BDNF म्हणजे काय, तर brain डिराइव्ड न्यूरोट्रॉफिक फॅक्टर. शरीरातला हा जो फॅक्टर आहे किंवा जीन आहे त्यामुळे मेंदूमध्ये न्यूरॉन्सचं काम चालतं, त्याची गुणवत्ता ठरते. आता हळदीमधलं जे कर्क्युमिन आहे त्यामुळे न्यूरॉन्सची वाढ व्हायला किंवा त्यांचा विकास व्हायला, त्यांच्या जोडण्या अधिक चांगल्या होण्यासाठी मदत होते, हे आत्ता संशोधनानं सिद्ध केलंय. या कर्क्युमिनचा जास्तीत जास्त फायदा कसा मिळेल, तर दुधात उकळून घेतल्यामुळे किंवा तुपाबरोबर तुम्ही जर हळद घेतली तर हे कर्क्युमिन जे आहे ते ऑइल सोल्युबल असल्यामुळे शरीरात पूर्णतः ॲब्सॉर्ब होऊ शकतं. फॅट सोल्युबल आहे ते. म्हणून सगळ्यात सोपा उपाय काय, तर नियमितपणे दुधात हळद टाकून पिणे, हळद दूध. तर हे झाले आपले महत्वाचे उपाय. कोणते बाह्य उपाय आहेत? शिरोधारा आणि नस्य. आणि अभ्यंतर उपाय कोणते, तर शुद्ध तूप, च्यवनप्राश, कोहळा, बदाम, अक्रोड आणि हळद. आता याबरोबर काही सोप्या टिप्स. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, ही म्हण लक्षात ठेवायची. म्हणजे काय, तर एकदा, दोनदा, चारदा हे पदार्थ खाल्ले की लगेच बुद्धिस्मृती उत्तम होणार नाही, तर त्यासाठी त्यांचा नियमित दीर्घकाळ समावेश आहारात करणं महत्वाचं.
दुसरा मुद्दा म्हणजे शारीरिक मानसिक आरोग्य आणि मेंदूच्या क्षमता हे सगळे परस्परावलंबी फॅक्टर आहेत. म्हणून समतोल आहार आणि उत्तम फिटनेस हे बुद्धीसाठी आवश्यक आहेच. सध्या बरेच विद्यार्थी आहेत किंवा बौद्धिक काम ज्यांना जास्त आहे असे लोक आहेत, ते स्वतःच्या जीवनशैलीविषयी फारसे जागरूक राहत नाहीत. वारंवार जंक फूड खाणं, दिवसभर कॉफी किंवा कोल्ड्रिंक्स पिणं, जागरण, ताणतणाव, धूम्रपान, अल्कोहोलसारखी व्यसनं या सगळ्या कारणांमुळं एजिंग म्हणजे वय वाढण्याची जी प्रक्रिया आहे ती लवकर व्हायला लागते आणि त्याचा परिणाम अर्थात मेंदूवर किंवा बुद्धिमत्तेवर होतोच होतो. सध्या सगळ्यात अत्यावश्यक असलेला उपाय म्हणजे जो कामाव्यतिरिक्तचा स्क्रीन टाइम आहे तो कमी करणं. एका ॲडमध्ये दाखवतात ना की उन्हाळ्यामध्ये सूर्य असा स्ट्रॉ लावतो आणि आपली एनर्जी खेचून घेतो, तसंच मोबाईल म्हणजे आपली एनर्जी सतत खेचून घेत असतो. म्हणून बुद्धी जपायची असेल तर मोबाईलचा, स्क्रीनचा वापर जपून किंवा आवश्यक आहे तेवढाच करा. याचबरोबर मेंदूचा रक्त पुरवठा सुधारण्यासाठी नियमित व्यायाम करणं, खेळ खेळणं, प्राणायाम, ध्यान, योगनिद्रा किंवा कोडी सोडवणं, गायत्री मंत्राचा जाप करणं, पाठांतर करणं असे बरेच उपाय सातत्यानं करायला हवेत. तर मंडळी, बुद्धिमत्ता आपल्या व्यक्तिमत्वामधला एक खूप महत्त्वाचा पैलू आहे. त्याचं रक्षण, संवर्धन करण्यासाठी या सगळ्या उपायांचा आपल्या जीवनशैलीत नियमानं अंतर्भाव केला तर आपलं जीवन आणखी इफेक्टिव्ह, आणखी कार्यक्षम आणि आनंदी होईल. कुठलेही तात्पुरते उपाय किंवा रेडीमेड औषधं घेतली की इन्स्टंट मेमरी बूस्ट होत नाही हे लक्षात ठेवा. दीर्घकाळ टिकणारी योग्य जीवनशैली हाच आरोग्याचा मूलमंत्र आहे. आवडली ना आजची माहिती? मग ही तुमच्यापर्यंतच ठेवू नका बरं का. आपल्या परिचितांना, कुटुंबियांना, विशेषतः विद्यार्थ्यांना अवश्य पाठवा, ज्यामुळे सगळ्यांच्या बुद्धिमत्तेत सुधारणा होईल, स्मरणशक्तीत वाढ होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. कमेंट्स आणि प्रतिसाद लिहायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.